भारताला देवभूमी म्हणून देखील ओळखले जाते. महाराष्ट्राला देखील अनेक साधू संतांची परंपरा आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्रात अनेक काळापासून श्रीकृष्ण महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली अशी प्राचीन नगरी, तसेच प्रभू रामचंद्र, चक्रपाणी महाराज व श्री दत्तात्रय प्रभू यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या नगरीमध्ये या नगरीला दक्षिण काशी म्हणून देखील असे ओळखले जाते. तसेच या नगरीला ऐतिहासिक व प्राचीन शहराची ओळख असणारे हे नगर आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत.
मी कृष्णा सावंत. आज आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सर्वांचं स्वागत करतो. तर आज आपण नवीन व्हिडिओमध्ये आज आपण आलो आहे फलटणमध्ये. फलटण ही महानुभाव पंथाची दक्षिण काशी आहे. तर महानुभाव पंथाचेच तिसरे श्रीकृष्ण असणारे चक्रपाणी महाराजांचे मंदिर पाहण्यासाठी आज आपण आलेलो आहे. तर चला पाहूया.
चक्रपाणी महाराज मंदिराला आबासाहेब मंदिर म्हणून देखील ओळखले जाते. हे मंदिर सातारा जिल्ह्यातील फलटण शहरामध्ये आहे. फलटण शहरामध्ये मारवाडपेठ या ठिकाणी पूर्वाभिमुख आहे. या मंदिराला येण्यासाठी साताराहून 70 किलोमीटर अंतर व बारामतीवरून 30 किलोमीटर अंतरावरती व लोणंदपासून 27 किलोमीटर अंतरावरती असणाऱ्या या मंदिराला आपण देखील भेट देऊ शकता. हे मंदिर 900 वर्षापूर्वीचे आहे. या मंदिराचे अलीकडल्याच काळामध्ये 2007मध्ये 1 कोटी 50 लाख रुपये खर्च करून हे मंदिर श्रीकृष्ण ट्रस्टच्या माध्यमातून नव्याने बांधण्यात आलेले. प्राचीन मंदिर हे हेमाडपंथी पद्धतीचे तसेच काळ्या पाषाणापासून बनवण्यात आलेले मंदिर होते. या मंदिरामध्ये, हे नवीन बांधण्यात आलेल्या मंदिरामध्ये आपण आतमध्ये आल्यानंतर आपल्याला आपण पाहू शकता की अतिशय सुंदर आणि नक्षीदार आणि मनमोहक असे काम केलेले आपल्याला पाहायला मिळते. काही अंतर पुढे चालत गेल्यानंतर आपल्याला रंगशिळेचे दर्शन होते. रंगशिळा म्हणजेच प्रत्यक्षात श्री चक्रपाणी महाराज यांच्या क्रीडास्थान होय. हेच क्रीडास्थान या मंदिराच्या दक्षिण दिशेस एक रंगनाथाचे मंदिर म्हणून आहे. या मंदिरामध्ये मुख्य स्थान होय. कालांतराने ही शिळा फलटणचे राजवाडा बांधत असताना तत्कालीन राजे म्हणजे नाईक निंबाळकर राजे यांनी आपल्या राजवाड्याच्या प्रवेशद्वारावरती लावली. मात्र काही काळानंतर हंबीरराव मोहिते म्हणजे सरदार असणारे यांनी सातारच्या मोहिमेवरती असताना त्यांना एक दृष्टांत झाला. या दृष्टांतामध्ये श्री चक्रपाणी महाराजांनी त्यांना असा दृष्टांत दिला की मला या प्रवेशद्वारावरतून मुक्त कर. हा घडलेला सर्व वृत्तांत हंबीरराव मोहिते यांनी नाईक निंबाळकर राजे यांना सांगितला आणि या गोष्टीस देखील नाईक निंबाळकर यांनी मान्यता दिली आणि हंबीरराव मोहिते यांनी नवीन कापड पूजेचे साहित्य मांडून देवास प्रार्थना केली आणि प्रगट व्हा असे बोलले. काही क्षणातच ती शिळा दगडावर कापडावरती कोसळली आणि याचे 5 भाग झाले. त्यातील 2 भाग हे फलटण येथील शिंपी गल्ली येथे असणाऱ्या स्थापन करण्यात आले. आणखीन त्यातील एक भाग हा आबासाहेब मंदिरातील सभामंडपामध्ये स्थापन करण्यात आला, जे की आत्ता आपण ज्या भागाचे दर्शन घेत आहोत. त्यातील मुख्य ठिकाणी असणाऱ्या रंगनाथाच्या म्हणजेच आबासाहेब मंदिराच्या दक्षिण दिशेस असणाऱ्या रंगनाथाच्या मंदिरामध्ये देखील या शिळेची स्थापना करण्यात आली. उरलेला पाचवा भाग हा हंबीरराव मोहिते यांनी हत्तीवरून सातारा येथील परळी भागातील उरमोडी नदीच्या दक्षिण तीरावरती असणाऱ्या पोगरवाडी या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदेशानुसार बांधण्यात आले. हे चक्रपाणी महाराजांच्या मंदिरामध्ये म्हणजेच आबासाहेब मंदिरामध्ये आपण पोचताच आपल्याला अतिशय सुंदर आणि मुख्य गर्भगृहाच्या प्रवेशद्वारावरती देखील अतिशय सुंदर अशी नक्षीकाम केलेल्याचे देखील आपल्याला पाहायला मिळते. चक्रपाणी महाराजांचे जन्म 10व्या शतकामध्ये 1043 मध्ये जननायक आणि जनकायसा यांच्या पोटी चक्रपाणी महाराजांनी अवतार धारण केला. त्रेतायुगामध्ये जेव्हा रामांना स्त्रीहत्येचे पातक लागले होते त्यावेळी देखील रामांनी या ठिकाणी भेट दिल्याचे देखील सांगण्यात येते. चक्रपाणी महाराजांच्या मंदिरामध्ये प्रवेश करताच आपल्याला महास्थानाचे आणि श्रीकृष्ण मूर्तीचे दर्शन होते. तर आपण दर्शन घेऊन गाभारा देखील अतिशय सुंदर आपल्या नजरेस पडतो. तर द्वापार युगामध्ये श्रीकृष्ण महाराज जेव्हा उत्तरा आणि अभिमन्यूच्या विवाहासाठी विराट नगरीला जात होते तेव्हा देखील श्रीकृष्ण महाराजांनी फलटण या ठिकाणी एक रात्र मुक्काम केलेल्याचे देखील सांगितले जाते. विराट नगरी म्हणजे हल्लीच्या काळामध्ये या नगरीला वाई असे देखील बोलले जाते. श्री दत्तप्रभू यांनी देखील सर्व तीर्थ या ठिकाणी देखील आलेलेचे सांगण्यात येते. त्याचप्रमाणे चैत्रशुद्ध प्रतिपदेला या ठिकाणी घोड्याची यात्रा देखील अतिशय मोठ्या प्रमाणात भरते आणि या यात्रेला महाराष्ट्रातून व महाराष्ट्राबाहेरील देखील अनेक भाविक मोठ्या प्रमाणावर हजेरी लावतात. तर अतिशय सुंदर असणारे हे मंदिर आपण देखील आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. महानुभाव पंथाची दक्षिण काशी अशी ओळख असणाऱ्या फलटणमध्ये महानुभाव पंथांचे अनेक मंदिरे देखील आहेत. या मंदिराला रंबाईचा आवार देखील असे म्हणतात. याच ठिकाणी चक्रपाणी महाराजांनी 10 वर्ष वास्तव्य केलेले आहे. त्याचप्रमाणे चक्रपाणी रंबाईसा म्हणजेच ही चक्रपाणी महाराजांची मावशी व सावत्र आई देखील आहे. अलीकडल्याच काळामध्ये नव्याने बांधण्यात आलेले मंदिर देखील अतिशय सुंदर आणि विलोभनीय देखील आहे. घोडा यात्रेचा प्रारंभ देखील याच मंदिरापासून होतो. ही यात्रा एकंदरीत 5 दिवस चालते.
हे मंदिर आहे ना अतिशय सुंदर आणि पूर्णपणे गुलाबी रंगाच्या दगडामध्ये काम केलेलं मंदिर आहे. तर हे चक्रपाणी महाराजांचं मंदिर फलटण इथलं आबासाहेब मंदिर म्हणून अतिशय प्रसिद्ध मंदिर आहे. तर या मंदिराला देखील आपण अवश्य भेट द्या. आणि साधारणपणे हे 900 वर्षापूर्वीचं हे मंदिर आहे. तर या मंदिराचा अलीकडल्याच काळामध्ये जीर्णोद्धार करण्यात आलेला आहे.